दिवाळी फराळातील गोडाचा पदार्थ म्हटला की सर्वात पहिले शंकरपाळेच आठवतात. शंकरपाळे बनवायला जरी सोपे असले तरी ते बऱ्याच जणांचे फसतात, त्यामुळे ही खास recipe मी तुमच्यासोबत शेअर करतेय. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक कप साखर, एक कप पाणी, पाऊण कप तेल घेतला आहे. एक चिमूट मीठ. साखर या पाण्यामध्ये छान विरघळून घेणार आहे. साखर यामध्ये छान विरघळली आहे. आता हे छान थंड करून घेऊ. थंड झाल्यावर यामध्ये साडेतीन कप मैदा घालून म्हणजेच अर्धा किलो मैदा घालून घेतला आहे आणि छान घट्टसर पीठ मळून घेतला आहे. हे पीठ झाकण ठेवून थोडा वेळ साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर यातला एक चपातीपेक्षा मोठा गोळा घेऊ आणि मोठी चपाती लाटून घेऊ. नंतर ही चपाती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोल करून घेऊ. आता याची छान चुंबळ बांधून घेऊ. पुन्हा याची चपाती लाटून घेऊ. चपाती आपल्याला हलकीशी जाड लाटून घ्यायची आहे. नंतर आवळीप्रमाणे याचे काप करून घेऊ आणि गरम केलेल्या तेलात हे तळून घेऊ. इथे आपले भरपूर लेअर सुटलेले खुसखुशीत शंकरपाळे बनवून तयार आहेत. व्हिडिओची लिंक खाली दिली आहे. खाली दिलेल्या